महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सन दोन हजार अठरामध्ये संपूर्ण राज्यात कायमस्वरूपी जलसाक्षरता कार्यक्रम राबवण्यात यावा अशा महत्वाकांक्षी निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने जळगाव जिल्ह्यात देखील जलसाक्षरता कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी याबाबत लेखी मागणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे व शासनाकडे खेडगाव येथील जलदूत विजय सोनवणे यांनी लावून धरली होती. ती आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता Bhadgaon येथील तहसीलदार यांच्या दालनात तालुक्यात प्रथमच जनसाक्षरता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत समितीचे सदस्य सचिव उपअभियंता जलसंपदा सुभाष चव्हाण यांनी प्रस्तावना व सूत्रसंचालन केले. त्यामध्ये त्यांनी शासन निर्णयात नमूद असल्याप्रमाणे जलसाक्षरता अभियानाची अंमलबजावणी तालुक्यात राबविण्यात येणार याविषयी सविस्तर माहिती दिली. समितीच्या प्रमुख अध्यक्ष तहसीलदार तथा प्रभारी प्रांताधिकारी श्रीमती शीतल सोलाट यांनी यांच्या मार्गदर्शनात बोलताना सांगितले की अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला असल्याने पाण्यासंबंधी काम करणाऱ्या सर्व शासकीय यंत्रणा, राबवल्या जाणाऱ्या योजना या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व पाण्याचा वापर नियोजनपूर्वक तसेच उपलब्ध पाण्याचे नियोजन व पाण्याचे व्यवस्थापन आणि पूर्वीपासूनच्या पाण्याचे ठिकाणे आहेत त्यांचे बळकटीकरण व नव्याने उपाययोजना संकल्पित केल्यास निश्चितच त्या त्या गावांना पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे. यासाठी तालुक्यातील गावनिहाय माहिती संकलित करून त्याच्या नोंदी घेऊन पुढील आवश्यक त्या कारवाई हाती घेण्यात येईल व पुढील आठवड्यात सर्व संबंधित यंत्रणा यांची एकत्रित बैठक पुढील आठवड्यात घेण्यात येऊन जनसाक्षरता व त्या अंतर्गत उपक्रमाची सविस्तर कार्यवाही हाती घेण्यात येईल असे यावेळी शीतल सोलाट यांनी अध्यक्षस्थानी बोलताना सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार व्यक्त करताना जलदूत विजय सोनवणे यांनी सांगितले की जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व तहसीलदार शीतल सोलाट यांचे अभिनंदन करून जलसाक्षरता कार्यक्रमाची संपूर्ण जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी झाल्यास निश्चितच जलक्रांती घडून येईल असे बोलताना सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.